Sakal माध्यम समूहाकडून नवी मुंबईतल्या वाशीमध्ये राज्यातील 18 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा होणार आहे. तर वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड्स या उपक्रमांतर्गत पादुका दर्शन उत्सव पार पडणार आहे. 26 आणि 27ला म्हणजे आज आणि उद्या 2 दिवस भाविकांना मोफत पादुकांचं दर्शन या ठिकाणी घेता येणार आहे. पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था Sakal माध्यम समूहाकडून ठेवण्यात आली आहे. तर सकाळी पादुकांची भव्य मिरवणूक सुद्धा काढण्यात येणार आहे. त्यानंतर भाविकांना सकाळी 10:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत पादुकांचं दर्शन घेता येईल. यावेळी पद्मविभूषण श्री MS यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. शिवाय डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवाले हे अग्निहोत्र संपन्न करणार आहेत. शंकर महादेवन आणि हरिहरन यांचा सूरसंध्या हा संगीतमय कार्यक्रम सुद्धा संध्याकाळी त्या ठिकाणी पार पडेल. त्यामुळे भाविकांनी मोठ्या संख्येनं पादुकांचं दर्शन घेऊन या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन Sakal माध्यम समूहातर्फे करण्यात आलंय. यासह पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था असणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहेत श्वेता भालेकर आणि यानंतर रुपाली बडवे आणि विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत इथून जोडले गेलेत. आपण सुरुवातीला जाऊयात श्वेता भालेकर यांच्याकडे. श्वेता, काय परिस्थिती आहे? आज स्टुडिओत मी आहे आणि तू त्या ठिकाणी आहे, मात्र अतिशय भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी दिसतंय आणि कशा प्रकारचं हे नियोजन असणार आहे, काय माहिती?
अगदी मोहिनी, आपण पाहतोय, आपण अगदी प्रवेशद्वारावर आहोत आणि थोड्याच वेळात आता वाशी सिग्नलवरून या 18 पादुकांची मिरवणूक आता निघणार आहे. त्यासाठी आता सर्व सज्ज झालेले आहेत. ढोल ताशा पथकं सुद्धा तैनात आहेत. आपण सगळेजण भक्तिभावात तल्लीन होणार आहोत. थोड्याच वेळात या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाला प्रतीक्षा आहे की या संपूर्ण महाराष्ट्रभरातून ज्या 18 पादुका आलेल्या आहेत त्यांचं दर्शन आपल्याला कधी मिळेल आणि सगळेजण भक्तिरसात कधी न्हावून निघतील याची. आणि म्हणूनच संतांची या पायी माझा विश्वास सर्व भावे दास झालो त्यांचा, असेच भाव आता प्रत्येकाच्या आपल्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहेत. सर्वजणांना या पादुकांचं दर्शन घेऊन कृतकृत्य व्हायचंय. आपण ही दृश्य पाहतोय, रांगोळ्या काढलेल्या आहेत, त्याचबरोबर सर्वत्र फुलांची आरास करण्यात आलेली आहे, ढोल ताशा पथकं तैनात आहेत, सर्वजण सज्ज आहेत. लवकरात लवकर या पादुकाच्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. थोड्याच वेळात हे सर्व जे संत आहेत, संत जनाबाई, संत वेणाबाई, संत मुक्ताबाई, त्याचबरोबर ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज या सर्व संतांच्या पादुका आता तिथून निघणार आहेत. आणि त्याचबरोबर सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे, आसन व्यवस्था सज्ज आहे, त्याचबरोबर आपले जे सगळे समन्वयक आहेत त्यांचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे, रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. प्रत्येकाला आस आहे कधी हा कार्यक्रम सुरू होतोय, कधी हा सोहळा सुरू होतोय आणि प्रत्येकाला याचं दर्शन घेता येतंय.
अगदी
आपण ही दृश्य पाहतोय, अतिशय भक्तिमय असं वातावरण वाशीमध्ये. 18 पादुका एकाच छताखाली सर्वांना दर्शनासाठी Sakal समूहानं उपलब्ध करून दिलेले आहेत आणि हा सोहळा 2 दिवस असणार आहे. आज आणि उद्या 2 दिवस सर्व भक्तांना इथे येता येणार आहे, दर्शन घेता येणार आहे. त्यासाठी फक्त एकच आहे, प्रवेश विनामूल्य आहे, मात्र तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. srifamilyguide.com या संकेतस्थळावर जाऊन आपण नोंदणी करू शकता आणि विनामूल्य इथे येऊन या संपूर्ण 18 पादुकांचं दर्शन घेऊ शकता. मोहिनी.
अगदी श्वेता, एकूणच ही पर्वणीच खरं तर भाविकांसाठी म्हणावी लागेल. आता आपण जाऊयात रुपाली बडवे आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रुपाली, काय सांगाल, सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेमकं कसं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे? एकूण 2 दिवसांचा हा कार्यक्रम आहे, कसं नियोजन असणार आहे?
मोहिनी, आपण खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी असं आपण म्हणतो आणि संतांची एक मोठी परंपरा खरं तर महाराष्ट्राला लाभलेली आहे. सध्या आपण वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आहोत आणि याच ठिकाणी जेव्हा सगळ्या ज्या 18 संत आहेत त्यांच्या ज्या पादुका आहेत त्यांची जी यात्रा निघेल त्याच्यानंतर या ठिकाणी पादुका ठेवण्याची या ठिकाणी खरं तर व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळे भाविक जेव्हा दर्शनासाठी येतील तेव्हा भाविकांच्या दर्शनासाठी रांगेची खरं तर या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जर पादुकांचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या जिल्ह्यात जावं लागतं. महाराष्ट्राचा एकूणच आपला संपूर्ण दौरा करावा लागतो. मात्र हा एक योगायोग आहे जो आपल्या Sakal माध्यमाच्या वतीने खरं तर भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याच माध्यमातून या संपूर्ण एक्झिबिशन सेंटरमध्ये आपण पाहत आहोत की जे भक्तिगीत आहेत ते खरं तर सुरू झालेले आहेत. हा संपूर्ण भक्तिमय सोहळा, भक्तिमय वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक्झिबिशन सेंटरमध्ये आपण बघितलं तर जवळपास 18 पादुका ठेवता येतील अशा पद्धतीची ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. भाविकांना रांगेसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक भाविक येऊन प्रत्येक साधू संतांच्या पादुकांचं या ठिकाणी दर्शन घेऊ शकणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून ही व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. आज दिवसभर अशाच पद्धतीचा कार्यक्रम खरं तर होणार आहे आणि येणाऱ्या भाविकांसाठी आपण पाहिलं तर प्रसादाची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, ही सुद्धा खरं तर Sakal माध्यमाच्या वतीने खरं तर करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर आपण पाहत आहोत की अनेक जे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा मग वारकरी संप्रदायाला मानणारा एक मोठा वर्ग सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि हे सगळे लोक जे आहेत, सगळे भाविक जे आहेत ते विविध ठिकाणी जाऊन खरं तर आपल्या संतांचं दर्शन घेत असतात, त्यांच्या पादुकांचं दर्शन घेत असतात, तिकडे जाऊन त्यांचं चिंतन मनन करत असतात. तर हे सगळं काही एकाच ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला खरं तर या ठिकाणी मुंबईमध्ये पाहता येणार आहे. वाशीच्या या एक्झिबिशन सेंटरमध्ये Sakal माध्यम समूहाच्या वतीने ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याच्याचमुळे आपण पाहतो की थोड्याच वेळाने खरं तर कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर खरं तर मोठ्या संख्येने सगळे भाविक जे ते या ठिकाणी येऊन गर्दी करतील आणि ह्या संपूर्ण पादुका दर्शन सोहळा जो आहे तो खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे. मोहिनी.
अगदीच रुपाली, एकूणच एक मोठा योग Sakal माध्यम समूहानं घडवून आणलेला आहे. आपण आता जाऊयात आपले प्रतिनिधी विनय म्हात्रे यांच्याकडे. विनय, काय सांगाल? आपण पाहतोय जसं रुपाली आणि श्वेतानी सांगितलं, अतिशय सुंदर हा योग Sakal माध्यम समूहानं घडवून आणलेला आहे. आणि जसं श्वेताने सांगितलं की जे नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहेत, भाविक येणार आहेत, त्यांना एका संकेतस्थळावर अप्लाय करायचं आहे, त्यानंतर ती नोंदणी केल्यानंतर पुढे त्यांना दर्शन मिळणार आहे. कशा पद्धतीची तिची ही योजना असेल आणि किती लोकांनी आतापर्यंत यामध्ये नाव नोंदणी केली आहे?
नक्कीच आपण पाहिलं की आजचा हा दिवस हा राज्यातल्या सगळ्या भाविकांसाठी खरोखरच अविस्मरणीय असा हा दिवस आहे, कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातून ही सगळे जे भाविक आहेत, भक्त आहेत, ते आज या ठिकाणी वाशीतल्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये पोहोचलेले आहेत. सकाळपासूनच आता थोड्या वेळातच या श्री गुरूंच्या 18 गुरूंच्या पादुका, संतांच्या पादुका ह्या आता वाशी हायवेजवळ तिथे येणार आहेत आणि तिथून मग त्यांची दिंडी जी आहे ती मग ह्या एक्झिबिशनपर्यंत येणार आहेत. आपण पाहतोय की राज्यातल्या कानाकोपऱ्यातून या महिला, भाविक हे सगळे या ठिकाणी सकाळपासूनच पोहोचलेले आहेत. आपली प्रत्येकाने आपापली नोंदणी करूनच या सभागृहामध्ये ते पोहोचत आहेत. आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे की जरी या श्री गुरूंच्या 18 गुरूंच्या पादुकांचं दर्शन या ठिकाणी होणार असेल तर त्याचबरोबर आणखी 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या म्हणजे एकनाथ महाराजांनी लिहिलेली जी एकनाथी गाथा आहे, भागवत गाथा, या गाथेचं देखील दर्शन या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर तुकाराम महाराजांनी लिहिलेली गाथेतील एक स्वलिखित जो पान आहे तो पान देखील या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे आणि त्याचं दर्शन देखील इथल्या भाविकांना सगळ्यांना मिळणार आहे. आणखीन एक तिसरी महत्त्वाची म्हणजे स्वामी समर्थांच्या गळ्यातील रुद्राक्षाची जी माळ आहे ती रुद्राक्षाची माळ देखील या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि ती देखील सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवण्यात येणार आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं ती म्हणजे श्री शंकर महाराजांनी वापरलेली सोन्याची अंगठी आहे, ती अंगठी देखील या ठिकाणी या सभागृहात ठेवण्यात येणार आहे. आणि चारही या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत याचं दर्शन यापूर्वी फारसं काही लोकांना मिळालं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण राज्यातल्या प्रत्येक तीर्थस्थळी जाऊन आपण वेगवेगळं त्याचं दर्शन घेणार. सगळ्या 18 महाराजांची एकत्र एकाच ठिकाणी असा सोहळा आजपर्यंत कधी महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये झाला नव्हतं. पहिल्यांदा Sakal माध्यमाच्या समूहाच्या माध्यमातून हा असा अविस्मरणीय क्षण असा आलेला आहे की जिथे 18 गुरुजींचं म्हणजे 18 संतांच्या पादुकांचं दर्शन एकत्र एकाच वेळी तुम्हाला घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून सगळी लोकं जी आहेत या आजच्या दिवसाची वाट बघत होते आणि म्हणूनच ही सगळी लोकं आज सकाळपासूनच या ठिकाणी स्वतः आलेले आहेत आणि आपली नोंदणी करून इथे आहे.
आपण जर पाहिलं तर लाखो भाविक या ठिकाणी आता या दर्शनासाठी इथे आज आणि उद्या येणार आहेत आणि त्याचं नियोजन उत्तमरित्या नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शंकर महादेवन असतील त्यांचं देखील आज संध्याकाळी इथे त्यांचं भक्तिगीताचा कार्यक्रम होणार आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
अगदी.
परंतु जर आपण पाहिलं राज्यातला पहिल्यांदाच असा एकत्र 18 संतांच्या पादुका याचा सोहळा, हा उत्सव हा पाहण्यासाठी लोकांनी इथे सकाळपासूनच गर्दी केली आहे. आता जी दिंडी निघणार आहे ती दिंडी देखील इथूनच वाशी हायवे पासून या सभागृहापर्यंत म्हणजेच सिडको एक्झिबिशन पर्यंत पोहोचणार आहे.
अगदी अगदीच विनय, खूप मोठा योग आहे आणि याचा सगळ्या भाविकांनी भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन Sakal माध्यम समूहातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद श्वेता, धन्यवाद रुपाली, धन्यवाद विनय दिलेल्या या सविस्तर अपडेट्ससाठी.